नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास आपल्यासाठी.
शेतकरी Dnyaneshwar chikalkar या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वप्रथम सर्वांचं स्वागत आहे. बघूया आपण कमी खर्चामध्ये मिरची लागवड कशा प्रकारे आपण करू शकतो आणि भरघोस असं उत्पन्न कशा प्रकारे घेऊ शकतो या संदर्भामध्ये आपला हा मिरची लागवडीशी संबंधित व्हिडिओ आहे.
जास्तीत जास्त आपल्याला मिरचीचं उत्पादन कशा प्रकारे घेता येईल
बघूया आपले काय काय मेन मुद्दे आहेत की कमी आपल्या जमिनीची मशागत कशा प्रकारे करू शकता, कमी खर्चामध्ये बेड कशा प्रकारे पाडू शकता तुम्ही, मिरचीसाठी कुठल्या प्रकारचा मल्चिंग पेपर वापरू शकता, किती मॅक्रॉनचा वापरू शकता, त्याची किंमत काय, मिरची किती प्रकारच्या व्हरायटीची आपण निवड करू शकता, कारण दोन तीन व्हरायटीची निवड करा, कारण ज्यावेळेस समजा आपण हजार बाराशे मिरची लावत आहे त्यामध्ये आपल्याला तीन प्रकार करायचे आहेत, कमीत कमी चारशे चारशेचे, म्हणजेच एक दोन व्हरायटीपैकी समजा तीन व्हरायटीपैकी एक जर व्हरायटी खराब झाली तर दोन व्हरायटीचा आपल्याला फायदा होतो.
जे मिरची
अशा प्रकारे तीन व्हरायटीची आपल्याला निवड करायची, ते म्हणजे मिरची लागवड करण्यासाठी. जसे की आपण बाराशे मिरची घेतली, बाराशेपैकी आपली चारशे मिरची समजा खराब झाली तर त्याच्यातली आठशे कामी येईल, जर आली तर आपली बाराशेला बाराशे कामी येईल. अशा प्रकारे कधी कधी रोग पडतो, त्यामुळे आपल्याला मिरची निवड करताना दोन प्रकारची किंवा तीन प्रकारची आपण आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कशा प्रकारे करता येईल, आपल्या बैलांनीच आपण कमी क्षेत्रासाठी कशा प्रकारे आपण बेड पाडू शकतो हे आपण समोर व्हिडिओमध्ये पाहूया.
निवड करू शकतो. आमची नावे मात्र वेगळी, एक आहे बारशा तर दुसरा आहे काजळ्या. एकेरी पाळी मारून झालेली आहे जवळपास, पाहू शकता. आता याच्यावरती परत दुहेरी पाळी मारायची आहे, कारण जमिनीची जेवढी मशागत झाली तेवढी ही बेड पाडण्यासाठी अतिशय उत्कृष्ट अशी जमीन तयार होते, कारण जमिनीमध्ये ढेकळाचं प्रमाण हे खूप कमी होतं. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता.
आम्ही कष्टाळू शेतकरी, काळी आई आमची पंढरी, आमच्या दुनियेची दौलत सारी ही जोडी बैलाची खिल्लारी.
आता बेड पाडणं सुरू आहे. वखराच्या पासेपासी दोन्ही साईडने एकदम दोरी घट्ट बांधून माल दोन्ही बाजूला पडेल अशा प्रकारची दोरी आम्ही बांधलेली आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे बेड पडत आहेत. पाहू शकता माल किती चांगल्या प्रकारे दोन्ही साईडला पडत आहे, जो की वखर पुरेपूर असा डुबून निघलेला आहे. त्यामुळे आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे आपले बेड पडत आहेत.
आता बेड आपले संपूर्ण पाडले झालेले आहेत. आता बेड आपले पाडून झालेले आहेत. ज्या ठिकाणी माती व्यवस्थित लागलेली नाही त्या ठिकाणी आपण अशा प्रकारे माती बेडला व्यवस्थित लावू शकतो, जेणेकरून आपण ज्यावेळेस मिरची लागवड करणार, मल्चिंग पेपर अथरणार, त्यावेळेस आपलं मिरचीचं रोप इतर दुसऱ्या ठिकाणी खालवर होणार नाही, बरोबर व्यवस्थित लागल्या जाईल. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे बेडला व्यवस्थितरित्या माती ओढून घेणं आवश्यक आहे. हे बघा, आपले बेड संपूर्ण ओढून झाले आहे. त्या बेडच्या वरती सरी आपण त्यामध्ये आता शेणखत वापरणार आहोत थोडंफार. आपले जवळपास बेड पाडणं झालेलेच आहेत. आणि ही पहा, दोन प्रकारची आपण मिरच्याची व्हरायटीची रोपं आहेत, जे की एक हजार रोप आहे, पाहू शकता तुम्ही. यावर आपलं खत टाकून झालेलं आहे आणि आता हे बेड लगेच दाबायचे आहेत. त्यामध्ये आपण काळा जादू म्हणून हे खत देखील आपण वापरत आहे, कारण चांगल्या प्रकारे आपली मिरचीचं उत्पादन निघेल. आता बघा तुम्ही अशा प्रकारे हे खत वरून थोडं थोडं बेडवरती शिंपून टाकू शकता आणि नंतर थोडं थोडं ओढून दाबू शकता. अशा प्रकारे माती ही या वखराने परत दाबलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही बेड करू शकता. बघा सरकेदीप जवळपास दीडशे दीडशे फुटाचा एक बेड आहे. आता त्यावरती आमची फेपसी आथरणं सुरू आहे. फेपसी कोणी कोणी ज्याला ठिबक सिंचन की ज्यांच्या त्यांच्या प्रादेशिक भाषेनुसार म्हटलं जातं. अशा प्रकारे आमची ठिबक सिंचन आथरून झालेलं आहे. आता ठिबक वगैरे आपलं आथरून झालेलं आहे. आता याच्यावर आथरायची बारी आहे मल्चिंग पेपर. मल्चिंग पेपर हे आपण सिल्वर ब्लॅक प्रकारचा वापरलेला आहे. मल्चिंग पेपर हा जवळपास चारशे मीटरचा असतो. तो मॅक्रॉनमध्ये असतो. वीस मॅक्रॉन, पंचवीस मॅक्रॉन, तीस मॅक्रॉन, ते मॅक्रॉननुसार त्याची किंमत असते. सरासरी आपल्या इकडे जवळपास एक हजार रुपये किंवा अकराशे रुपये अशा प्रकारे मॅ जो वीस मॅक्रॉनचा, पंचवीस मॅक्रॉनचा पेपर त्या मॅक्रॉननुसार त्याची किंमत ठरत असते. अशा प्रकारे आपली मिरची लागवड सुरू झालेली आहे. अशा प्रकारे आपण मिरच्याची रोपं लावू शकतो. बघू शकता आपण मॅक्रॉनवरती आपण छिद्र कशा प्रकारे पा-, पाडलेलं आहे ते पाहू शकता. एक कप घेतला, कपाला गरम केला आणि त्याच्यावर थोडं जागी जागी बरोबर मार्किंग असे पडेल अशा प्रकारे त्याला जुगाड पद्धतीनं आपण या ठिकाणी छिद्र पाडत आहोत. जवळपास दीड फुटाचं आपलं अंतर असेल. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. उलटा कप आहे, कप कपाला छिद्र पाडून आपण हा जुगाड जो मॅक्रम पेपर आहे त्याला छिद्र पाडण्यासाठी केलेला आहे. कप गरम करण्यासाठी आपण गवऱ्या आणि लाकडं एकत्र जाळून त्याचा लवकरात लवकर तपाव यासाठी आपण त्याचा वापर करत आहोत. जवळपास आपल्या एका बेडचं अंतर हे दीडशे फूट आहे. यामध्ये आपल्याला तब्बल एक हजार रोप बसवायचा आहे.
अशा प्रकारे आपली जवळपास सर्व एक हजार जे मिरचीचे व्हरायटीचे रोपं आहेत ती संपूर्ण आपली लावणं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे त्याला पाणी आता लगेच आपली
किती जरी लावलं तू
अशा पद्धतीने आपली मिरच्याची लागण संपूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी अशा प्रकारे आपण मिरची लागवड केलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.